Hi. Hi everyone. Comment करून सांगा कुठून बोलताय ते. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
ती घाण झाली सगळी. ते सगळं काढलं आणि याच्या अगोदर दैवत आलं.
होय.
दादा म्हणला दैवत आली तेव्हा मी झाडून बिडून सगळं स्वच्छ केलं सगळं.
हां. हां. होय.
झाकून ठेव, झाकून ठेवती.
हो, ठेवते की, म्हणून आली मी आता.
आणि त्या बाटल्या तिकडे किचन ते ह्याच्यापाशी ठेवून जावं, गरम होऊन जाते.
Hi, welcome back to my channel. माझा आवाज येतोय का सांगा प्लीज कमेंट करून.
पाण्याचं.
त्याच्या प्यायच्या बाटल्या आहेत ना त्या ठेवायच्या टेबल
सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब
नाही ना
इथं ठेवली का दोन, एखादी
चॅनलवरती.
मग ठेवा.
एखादी इथं कुठं ठेव.
मी लय गाळ घेतलं होतं आम्हाला प्यायला, मग ठेवायला घेतलं होतं.
हा, मग नॉर्मल घेतलं मग तिथं असू दे, आता इथं लागलं संध्याकाळी ती तिकडे ठेवली.
हे कुठं ठेवू?
ती इथनं नेलेलं आहे का भरून?
नाही, तेच आम्ही घेतलं.
कमेंट करून सांगायला विसरू नका कुठून बोलताय. माझा आवाज पोचतोय का आपल्यापर्यंत? मला सेटिंग व्यवस्थित करता येईल प्लीज.
एका दिवसालाच ठेवायची, एका तिकडे ठेवायची. ते कसं होतं तिथं ह्याच्यात ठेवली किचनमध्ये कशी किती गरम होऊन जाते.
हाय सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठून बोलताय सांगा कमेंट करून नक्कीच. खूप दिवसातून आले लाईव्ह, टायमिंग पण चुकीचं आहे, आज लवकर आले लाईव्हला.
लव.
तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कुठून बोलताय ते. आणि सगळ्यांना खूप खूप thanks म्हणायचं आहे मला. विहानचे 3000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तुमचं जसं प्रेम त्याला मिळतं याच्या अगोदर मिळत होतं, आता मी ते असंच भविष्यात देखील मिळत राहू द्यात.
पोळी बनवायची कशाला बोलतो? पोळी बनवायची.
सो खूप खूप thank you तुमच्या सगळ्यांचे. असंच तुमचं प्रेम मिळत राहू द्यात माझ्या बाळाला आणि असाच तुमचा सपोर्ट मिळत राहू द्यात, तुमचे आशीर्वाद मिळत राहू द्यात. जमलं नाही मला यायला. Thank you so much. Rishikesh Bendre, कुठून बोलतात आता सांगा. Thank you so much, तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल.
तर कमी वेळामध्ये चॅनल ग्रो झाला आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्याला मिळत आहेत, तर खूप छान वाटतंय मला. पण त्याची तब्येत जरा थोडी बरी नाही आहे, सो मला लाईव्हला नाही येता आलं एवढ्या 5-6 दिवसामध्ये तर नाहीच येता आलं. आज आले लाईव्ह स्पेशली तुम्हाला सगळ्यांना thanks म्हणायसाठी आले आहे. जसं आपण 3000 सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन केलं, त्याच्यानंतर त्याची तब्येत बिघडली, सो मला नाहीच लाईव्हला येताच आलं नाही. आताही फारशी बेटर नाही आहे, पण तुमच्याला सगळ्यांना thanks म्हणण्यासाठी म्हणून लाईव्ह आलेले आहे. खूप खूप आभार आहे आपल्या सगळ्यांचे, शिवसैनिक असेल, भीमसैनिक असेल, संपूर्ण महाराष्ट्रातील जनता, तसेच जे काही मराठी आणि अमराठी प्रेक्षक असतील, सगळे माझे बहीण भाऊ असतील, खूप प्रेम दिलं बाळाला त्याच्याबद्दल. तर तुम्ही सगळे कुठून बोलताय बघा ते सांगा, कुठून लाईव्हला आलेला आहात. आणि तुम्ही जर नवीन असाल आमच्या यूट्यूब चॅनलवरती तर लाईक डन करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ऋषिकेश बेंद्रे, कुठून बोलताय सांगा प्लीज दादा. नेहमी 10 नंतर येते लाईव्हला, वेळ नसतो, विहान झोपलेला असतो तेव्हाच येते लाईव्हला. पण तुम्ही सगळे तरी पण चांगला प्रतिसाद देता, आज लवकर लाईव्हला आलेले आहे तरी पण. वर्धन सर, हाय, नमस्कार आपल्या सगळ्यांना.
अगं त्याला आता टाकले काय करणार तुम्ही आला का नाही त्यावेळेस मी त्याला दीड भाकरी टाकली.
कुठून बोलताय सांगा सर, वर्धन सर. तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्हवरती. काही जे आपले जे दर्शक आहेत, जे आपले बहीण भाऊ कोणी आहेत सगळे, ते पहिल्यांदाच आलेले आहेत लाईव्हला.
दीड भाकरी टाकली.
सगळ्यांचं स्वागत पुन्हा एकदा करते. खूप दिवसातून लाईव्हला आलेले, पण तरी पण चांगला प्रतिसाद देत आहे.
भिजत होती काय ती भिजत टाकली मी 15 मिनिटं 15 मिनिटं.
तर <clears throat>
नाही भिजवूनच टाकली
आणि हा पाठीमागच्या वेळी जेव्हा लाईव्ह घेतलं होतं मला वाटतं त्याच्यानंतर माझी पण तब्येत बिघडली होती.
पाणी काढलं, भिजत टाकली, ती पाणी काढलं, ते भिजत टाकलं, टाकलं खाऊन टाकली त्याला.
भीमगीतांचा आणि शिवगीतांचा कार्यक्रम आपण घ्यायचं ठरवलं होतं, पण तुमच्या कमेंट नेहमीच येत असतात. त्याच्यानंतर घसा खराब झाला होता बऱ्यापैकी, <clears throat> अजूनही तो नीटसा झालेला नाही आहे.
त्याला आजच सकाळपासून काय
पण जसा नीटसा होईल आपण अपेक्षा करूया आंबेडकर जयंतीपर्यंत नीट होईल आणि त्याच्यावरती आपल्याला एखादं छान लाईव्ह करता येईल भीमगीताच्या कार्यक्रमांचं. तर पुन्हा एकदा सगळ्यांना thanks म्हणेन मी की तुम्ही आलात, प्रतिसाद देताय चांगला सगळ्या गोष्टींना त्याच्याबद्दल.
आम्हालाच काही सुचून नाही. हो अगं आली तेव्हा तू ती आली ना तेव्हा ती पातेली बाहेर काढली, तिथे त्यांना खायला. ती एक हांडा पाणी त्यात ओतलं, त्या पातेल्यात ओतलं भिजायला.
जे नवीन असे जोडले गेले सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कुठून जोडले गेलेले आहात सांगा प्लीज.
मी वतलेला ती पाणी आता तू यायच्या.
तर विहान झोपलाय आज लवकर, त्याच्यामुळं आले लाईव्ह. वेळ नाही मिळत तसा यायला, तब्येत बरी नसल्यामुळं. पण चला, तुम्ही तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद पण चांगला मिळतो जरी आज लवकर लाईव्हला आलेले असले तरी पण. Thank you.
तर आपले 2 सेशन पण अपुरे राहिले. आपण शेतकऱ्यांच्या विषयी चर्चा करत होतो, तर तो एक सेशन अर्धाच राहिला आपला. पण जसं रिकवर होईल विहान तसं आपण पुन्हा एकदा चर्चेला घेणार आहोत शेतकऱ्यांच्या समस्या आणि इतर जे काही चॅप्टर घेतले होते आपण आणखी. तर जशी फ्री होईल ना तसं नवीन आणखी विषयावरती आपण अभ्यास करून आणि येईन चर्चा करायला पुन्हा एकदा. सध्या अभ्यास पूर्ण लाईव्ह घ्यायला वेळ नाही आहे, मलाही नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, जे जुने दर्शक असतील त्या सगळ्यांना माहिती आहे की माझं लाईव्ह असतं तर काहीतरी टॉपिक घेऊनच येते चर्चेला, त्याच्याशिवाय होत नाही ते लाईव्ह. आज घेते फक्त तुमच्या कमेंट, कारण पॉसिबल नाही आहे, यांची तब्येत बरी नसल्यामुळे एखादा विषय चर्चेला घ्यायचा म्हटलं तर अभ्यास पूर्णरीतीने त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी.
आधी दिवसभर काम करून दिवसभर आई म्हणजे काय बसती, काही ना काहीतरी वाईट पडतो की रात्रीचा झोप नाही.
सो कुठून बोलताय सांगा कमेंट करून प्लीज.
मग पडतो की वाईट तिथं झोप लागली थोडीशी एक तासभर पडतो असेल, 15-20 मिनिटाला उठायचं,
ऋषिकेश वेंदरे, पुणे खडकवासला अक्षय माटे.
झोपायला अर्धा तास उठायचं.
खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं लाईव्हला आलात त्याच्याबद्दल. अक्षय दादा खडकवासल्यावरून पुण्यावरून. आणि संजय दादा, मी साताऱ्यावरून बोलते दादा.
तिकडे झोपल्या
तुम्ही कुठून बोलताय? लाईव्हला आलात त्याच्याबद्दल खूप खूप आभार आपले.
5, 5:15ला उठ, 5 वाजता उठ.
तर मला वाटते आपण पुण्याचं जे प्रकरण झालं होतं, त्या मुलीवरती अत्याचार झाला होता 26 वर्षीय युवतीवरती, त्याच्यावरती एक चर्चा आपली लाईव्ह झाली होतं मला वाटते त्याच्यावरती.
काय खाल्लं नाही, काय नाही. सकाळी तेवढं टोस्ट खाल्लं, भाकर टोस्ट खाल्लं की खा.
हां, मी साताऱ्यावरून लाईव्ह बोलते संजय दादा.
लवकर खायचं खा,
संजय अंकुशराव. तुम्ही कुठून बोलताय दादा?
येणार नाही. तुला जर काय खायचं
लाईक डन करायला विसरू नका. आणि अर्थातच माझ्या घशानं साथ दिली तर तुमच्या भीमगीतांचे जे फरमाईश असते ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, जर माझ्या घशानं साथ दिली तर. पाठीमागच्या वेळी आपण जे लाईव्ह घेतलं होतं त्याच्यामध्ये असाच घसा खराब झाला होता माझा, खूप वेळ चाललं ते लाईव्ह, त्याच्यामुळं पुन्हा त्याच्यावर लाईव्ह नाही झालं. पण अर्थात जे आहेत सगळे बघणारे माझे बहीण भाऊ, त्यांच्या आई अपेक्षा असते नेहमी की ताई तुम्ही लाईव्हला आल्यानंतर भीमगीतं किंवा शिवगीतं होऊन जाऊ देत.
झोपून
तर दिले, मला साथ दिली माझ्या घशानं तर मी अर्थातच सादर करेन.
झोपला लवकर 5 वाजता उठला तर तवर
अच्छा, पुण्यावरून बोलतायत. अच्छा.
तुला निघाली.
तर विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं पुणे. आता बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या घडतायत पुण्यामध्ये, आपल्याला बघायला मिळतंय लाईव्हमध्ये पण. आपण तिची चर्चा पण झाली होती, जे आत्ता रिसेंटली एक मॅटर घडलं होतं पुण्यामध्ये. तर जे नवीन आपले आहेत सगळे त्यांच्यासाठी नेहमी काहीतरी नवीन विषय घेऊन येत असते चर्चेला, बोलण्यासाठी असतात, काहीतरी मुद्दे असतात, त्याच्यावरती चर्चा होत असते आपली. तर नक्की लाईव्हला येत जा माझ्या. आज नाही आहे माझ्याकडे चर्चा करण्यासाठी काही, तर बाळाची तब्येत खराब होती त्याच्यामुळं आज फक्त कमेंट घेणार आहे. कारण 8 दिवसांच्या गॅपनंतर पुन्हा आज लाईव्ह आली आहे. सो अभ्यास पूर्ण कुठली गोष्ट करायला मला वेळ नाही मिळाला किंवा अभ्यास करायलाच वेळ नाही मिळालेला आहे कुठली गोष्ट चर्चा करायची म्हटली तर.
नाही सचिन दादा, सचिन दादा, नाही झालं माझं जेवण. तुम्ही लाईव्हला आलात, खूप खूप धन्यवाद. खूप दिवसातून आलाय तुम्ही लाईव्हला मला वाटतं. मीच लाईव्हला खूप दिवसातून आले. संजय कुमार बौद्ध, खूप खूप स्वागत आहे दादा, तुम्ही आलात लाईव्हला. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. Thank you so much Sanjay दादा. आपने लाइक कर दिया. हाँ, खाना खाया या नहीं? खाना हुआ या नहीं? मैं भी बहुत दिनों के बाद अभी लाइव आई हूँ. विहान की तबीयत थोड़ी ख़राब थी तो हाँ, लाइव आना ही नहीं हुआ मेरा. अब हफ्ते के बाद शायद मैं आई हूँ अभी लाइव. सो चलो, आपका रिस्पॉन्स भी उतना अच्छा मिला है, so thank you so much. अभी तो नहीं हुआ है संजय दादा. विहान की तबीयत थोड़ी ख़राब थी तो वो हॉस्पिटल वगैरह इसी में दिन गुजरता है मेरा. अभी तो थोड़ा सा बेटर फील कर रहा है तो इसलिए लाइव आई हूँ. खाना तो अभी कुछ नहीं हुआ है. जय भीम बाबासाहेब मलंगे, जय भीम दादा, खूप खूप स्वागत आहे. कशी चालली आहे भीम जयंतीची तयारी? आज सगळीकडे तयारी चालू आहे भीम जयंतीची, खूप खूप उत्साहामध्ये आमच्या इकडे सुरू आहे. आता सध्या लेझिमची प्रॅक्टिस, थोड्या वेळानं तुम्हाला आवाज पण यायला सुरुवात होतील. लेझिमची प्रॅक्टिस झाल्यानंतर ढोल वगैरे ते सगळं वाजवतात, त्याचे आवाज यायला सुरुवात होतील. तर आता बऱ्यापैकी एक महिना अगोदर, 2 महिने अगोदर तयारी सुरू होते भीम जयंतीची आणि बऱ्यापैकी वेगवेगळे कार्यक्रम ते ठेवले जातात, त्याची तयारी आता सुरू झाली आहे. अरे बापरे! वही वायरल बुखार वगैरह ऐसा, गर्मी भी बहुत बढ़ गई है ना, तो इसीलिए थोड़ा सा दिक्कत. अच्छा, thank you, thank you so much. Shaikh दादा नमस्कार, खूप स्वागत आहे. तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. मीच खूप दिवसातून आले, पण तुम्ही आलात लाईव्हला, तर खूप छान वाटलं. तुमची जी शायरी असते ती माझ्या जोपर्यंत माझ्या लाईव्हला येत नाही, होत नाही, तोपर्यंत मला लाईव्ह घेतल्यासारखं वाटत नाही. सो खूप खूप thank you आपल्या सगळ्यांचे, तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. तर पॉसिबल होत नाही आहे, यांची तब्येत बरी नसल्यामुळं मला. हाँ, अभी तो थोड़ा थोड़ा बेटर फील कर रहा है, इसलिए तो लाइव आई हूँ. इस हफ्ते में तो लाइव आना ही नहीं हुआ ज़्यादा मेरा, इसलिए तो वो उसके वीडियोज़ वो भी वो पुराने डाल रही हूँ. उसके नए वीडियो बनाना ही नहीं हुआ. सोचा था अम्बेडकर जयंती के, भीम जयंती जब आएगी तो कुछ अलग वीडियोज़ बनाऊंगी अपने जो उसके फैंस है उसके लिए, लेकिन पॉसिबल नहीं हुआ. उसकी तबीयत जैसे ही बेटर फील करेगा तो बनाऊंगी जल्दी.
नमो बुद्धाय. खूप खूप स्वागत आहे दादा, संजय दादा. तुम्ही आलात पुन्हा. तुम्ही नेहमीच येतात लाईव्ह आणि सपोर्ट करतात त्याच्याबद्दल. आता तुमच्या तिकडे कशा पद्धतीनं चालू आहे सांगा. भीमजयंतीचे प्रोग्रॅम्स असतील, भीमजयंतीची तयारी असेल, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी चालू आहेत. आपण पण एक छान लाईव्ह घेणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नो बाबी. घेणारच आहोत आपल्या लाईव्हवरती एक कार्यक्रम भीमगीतांचा. जसं आपण याच्या अगोदर पण घेतलेले आहेत आपण भीमगीतांचे कार्यक्रम. शिवजयंतीच्या वेळेस शिवगीतांचे घेतलेले आहेत. माता रमाईची जयंती झाली त्यावेळेस माता रमाईची गीतं सगळी आपण घेतली होती लाईव्हला. तर तसं काहीतरी वेगळं घेत राहू नक्कीच. बघूयात आता कसं वेळ मिळेल मला तसं. पण एक लाईव्ह भीमगीतांवरती करूयात आपण. अच्छा, संजय भैया, मैं ये कहना चाहती थी, हमने जब भी लाइव किया 6 दिसंबर को भी, जब बाबा साहब का महानिर्वाण हुआ था उस दिन को भी, हाँ, दिन में हमने लाइव जो किया था, भीम गीतों का लाइव प्रोग्राम किया था मैंने. शिव जयंती को भी किया था, माता रमाई की जयंती थी तब भी किया था लाइव. तो मेरा प्रयास यही रहेगा कि जब भी अब भीम जयंती आने वाली है तो उस पर भीम गीतों का एक छोटा सा प्रोग्राम करना चाहूँगी मैं. आप जो हमारे सारे सब्सक्राइबर्स हैं, हमारे चाहने वाले हैं उनके लिए. सो देखते हैं क्या होता है आगे, जब भी टाइम मिलेगा तब ज़रूर.
चालायची चार्जिंग सारखी झाली, चालायची.
<laughs> अमित भैया कहाँ से हो आप? आजकल की लड़कियां बहुत दारू और सिगरेट पीने लगी है. क्या करें भैया, अभी तो उसके लिए तो क्या कहते हैं उसे, मॉडर्न कल्चर का नाम दिया जाता है उसे, तो उसे फॉलो करने की चाह हर किसी को रहती है. उन्हें लगता है कि अगर हम ये सब करेंगे तो हम कुछ नहीं मॉडर्न तरीके से जीना सीख गए हैं, ऐसा कुछ होगा शायद. ओके, जय भीम, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा नमो बुद्धाय, जय भीम दादा. तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल खूप खूप आभार आपले सगळ्यांचेच. तो thank you so much. Tathagata Buddha की अनुकंपा बनी रहे, आप ऐसे ही आगे बढ़ते रहे, हम आपके साथ हैं. Thank you so much. आपका सपोर्ट हमेशा रहता है, इससे आगे भी ऐसा ही सपोर्ट बनाए रखिए. और मेरे बेबी को, मेरे विहान बेबी को आप जितना प्यार दे रहे हैं उतना ही आगे भी देते रहिए. तो सो उसके लिए बहुत बहुत ढेर सारा धन्यवाद आपको.
हो, होतं कसं मराठी भाषा एवढी आपल्या अंगवळणी पडलेली आहे. हिंदी फक्त पुस्तकांपुरतीच मर्यादित माझ्यासाठी तरी होती. बऱ्याच वेळा काय होतं, अडखळल्यासारखं होतं कारण आपली नेहमीची भाषा नाही आहे बोलण्याची ती. मुंबईमध्ये पण ज्यावेळेस राहिले तर कुठेही गेले, किती जरी मला बोर्ड दिसले हिंदीमध्ये, तर मी कधी हिंदीमध्ये नाही बोललेले. मी मराठीमध्येच बोललेले. तर बोलावं लागतं मला इथं. कमेंट येतात आपले जे सगळे बघणारे आहेत बहीण-भाऊ हिंदीमध्ये पण आहेत, हिंदी भाषिक आहेत. पण मी पहिल्यापासून प्राधान्य दिलेलं आहे मराठीलाच. मुंबईमध्ये होते तेव्हा जरी कितीतरी समोरचा माणूस हिंदीमधून बोलतो तरी माझं बोलणं मराठीतूनच होतं. <clears throat> So चला सगळ्याच भाषेंचा आदर करते. संजय भैया, खाना हुआ का नहीं? खरं तर आज मीच लाईव्हला लवकर आली आहे. नेहमी तर 9:30-10लाच होतं माझं लाईव्ह. विहान झोपल्यामुळे थोडंसं लवकर आले लाईव्हला. तुमच्या सगळ्यांचे आभार पण मानायचे होते की 3000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि मला लाईव्हला येऊन नाही बोलता आलं, त्याची तब्येत खराब होती म्हणून. पण जसं-जसं बरं वाटेल तर आपलं नेहमीचं जसं लाईव्ह चालू होतं डेलीचं, तसं मी घ्यायचा प्रयत्न करेल. दिवसातून 2 लाईव्ह होत पण होते. एक लाईव्ह होतं, आपले सगळे कमेंट घेणं होत होतं, एखाद्या चॅप्टरमध्ये चर्चा होत होती. तर ते जसं तो बरा होईल तसं-तसं आपण करूया, आपण रुटीन सुरू. तर जे तुम्ही नवीन जसे जोडले सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कुठून जोडले गेलेले आहात सांगायला विसरू नका प्लीज. शेख अच्छा भैया, अगर आपकी शेरो शायरी नहीं होती ना मेरे लाइव में तो कुछ तो मिस होता है. ऐसा ऐसा लगता है कि कुछ तो मिस हुआ है आज. ऐसे जला दूंगा इन रकीबों की दौलत को, जला दूंगा इन रकीबों की दौलत को, मोहब्बत की अब यहाँ बोली ना होगी, मेरे नसीब में सेहरा ना होगा, तेरे नसीब में डोली ना होगी, बंधा ना मैंने कलाई पे धागा, मेहंदी ये तूने धोली ना होगी. अरे बापरे! <laughs> क्या बात है. सुंदर लिहिलंय. अच्छा. बाय. Thank you Sanjay भैया, आप आए लाइव में. Thank you so much. Good night, have a sweet dream. तर थोड्या वेळासाठी का होईना, जे नेहमी लाईव्हला असतात, थोड्या वेळासाठी का होईना पण येतात लाईव्हला. तर खूप खूप आभार आपल्या सगळ्यांचेच. तुम्ही थोडा वेळ का होईना पण देतात माझ्यासाठी. खूप दिवसांनी आलेले लाईव्ह तर. खूप सुंदर शेरो-शायरी करतात शेख भैया. मला खरं तर तुमच्या शेरो-शायरी खूप आवडतात. मस्त लिहिता तुम्ही, अप्रतिम लिहिता. तर खूप खूप thank you. जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक डन करायला विसरू नका आणि खूप खूप सपोर्ट करा आम्हाला प्लीज.
हं. बऱ्याच गोष्टींवरती चर्चा करायची होती. बघूयात आता कसा वेळ मिळतोय तसं. ह्याच्या अगोदरच्या लाईव्हमध्ये बऱ्याच गोष्टी राहिल्या चर्चा करायच्या. प्रत्येकाचे विषय होते, ताई या विषय घ्या, त्याच्यावरती बोलायचं, त्या विषयावर घ्या, त्याच्यावरती चर्चा करायची. सगळ्यांनी आपापले विषय सांगून ठेवले होते, ताई आता ह्या लाईव्हला ह्या विषयावर चर्चा करूया, पण नाहीच शक्य होतंय. बघूयात. अरे बापरे! एक सॉन्ग तुमच्या सुंदर आवाजात प्लीज. कुठलं हो दादा? मला सांगा जरा. येत असेल तर म्हणेन मी. <laughs> नसेल तर मग माझ्या मनानंच एखादं म्हणावं लागेल. <clears throat> घसा अजून थोडासा साथ नाही देत आहे अजूनही तितकासा नीट. सतीश दादा, सांगा एखादं गाणं छान. म्हणजे मला माहिती असेल तर म्हणते मी. हं. तर माहिती आहे सगळ्यांना नेहमीच कमेंट येतात अशा फरमाईशमध्येच लाईव्हमध्ये. कधी-कधी मला वाटते मी कुठल्यातरी पुस्तकावर चर्चा चालली होती. मला वाटतंय बाबासाहेबांचंच कुठलंतरी पुस्तक होतं. सॉन्ग आवडीचं अ, माझ्या आवडीचं सॉन्ग हिंदी. हं. हिंदी तर माझ्या आवडीची खूप आहेत. मोस्टली मी जुनीच गाणी जास्त बघते, म्हणजे ऐकलेली आहेत, बघितलेली पण आहेत. दिवाना पिक्चरमधलंच आहे. तेरी ऐसी अदा पे सनम मुझको तो प्यार आया है, तेरी ऐसी अदा पे सनम मुझको तो प्यार आया. तूने लगाया गले से, तूने लगाया गले से, मेरे दिल को करार आया है, तेरी ऐसी अदा पे सनम मुझको तो प्यार आया. जरा जरा नीट व्हायला लागलाय बहुतेक असा. <clears throat> फाटतोय पण चला दादा तुमच्यासाठी, सतीश दादा, प्रयत्न केला तुमच्यासाठी म्हणण्याचा. फाटतोय आवाज थोडा थोडा, अजून नीट नाही झालेला आहे घसा सर्दीनं. पण चला म्हटले तुमच्यासाठी गाणं एक. जोपर्यंत पूर्ण रिकव्हर होत नाही तोपर्यंत तुम्हाला फाटल्या फाटल्यालाच येणार आहे आवाज.
काय लावलंय? गाणं म्हणते लाईव्हला जाते समोर करून.
Thank you. तर आता आपण थांबूयात. जरा विहान पण उठला, त्याचे मेडिसिन्स वगैरे द्यायचे आहेत, तर थांबते आता, परत येऊन नक्कीच लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना good night, have a sweet dream.